श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आज आपण आपल्या मनामध्ये बघा वाईट विचार येतात किंवा विनाकारण एखाद्या गोष्टीचं म्हणजे अगदी त्या गोष्टीशी आपला काहीही संबंध नसताना आपण त्याविषयी विचार करत बसतो. तर असं न होण्यासाठी काही उपाय बघणार आहोत. तर पहिला आहे स्वतःचं लक्ष केंद्रित करायचं आहे. तुम्हाला जर माहिती असेल की तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही काय करत आहात, हे जर निश्चित असेल ना तर तुमच्या मनामध्ये वाईट विचार येणार नाही आहे किंवा विनाकारण तुम्ही कुठल्या गोष्टीचा विचार करत बसणार नाही. तुम्ही तुमच्या विचारांवर विचारांवर ताबा ठेवू शकता. दुसरं आहे ध्यान आणि मेडिटेशन. ध्यान आणि मेडिटेशन जर नियमितपणे केलं तुम्ही तर मानसिक शांतता लाभते. तुमच्या ज्या विचार आहेत त्यावरती नियंत्रण ठेवण्यास मदत होते. त्यामुळं स्वतःला दिवसभरातून निदान पंधरा मिनिट तरी देत जा. आत्मनियंत्रण आणि संयम हे आहे तिसरं. स्वतःवरती संयम ठेवा. जेव्हा मन विचलित असेल तर तुम्ही बघा ते का आहे. ते जर विनाकारण विचाराने विचलित असेल तर ते वि विचार आहेत ते डिलीट करून टाका, काढून टाका मनातून. चौथा आहे नकारात्मक विचार टाळा. आपलं नेहमी चांगलं होणार आहे, आपण नेहमी चांगलंच करू, आपण नेहमी चांगलंच वागणार आहोत असेच विचार करा, आनंदी राहा. त्यामुळे नेहमी सकारात्मक विचार येतील, नकारात्मक विचार येणार नाहीत. पाचवा आहे संयम व्यवस्थापन. योग्य वेळेत योग्य ते काम पूर्ण करा. उगीच थोड्यासाठी अगदी पाच मिनटाच्या कामासाठी तुम्ही जर दोन दोन तास लावत असाल तर नक्कीच तुमचं मन स्थिर राहणार नाही. सहावा आहे स्वतःला आव्हान देणे. स्वतःचे आव्हा स्वतःला आव्हान देणे म्हणजे योग्य प्रकारे प्रगती करणे. नवीन कौशल्य शिकून स्वतःला सुधारणा करण्यात मदत होईल. स्वतःच्या भावना ओळखा. तुमच्या भावनांना समजून घ्या. जेव्हा तुम्ही ओळखता की तुमच्या मनात काय चालले आहे तेव्हा तुम्हाला त्यावर ताबा ठेवणे सोपे जाते. मनावर ताबा ठेवणं ही एक दीर्घकालीन प्रक्रिया आहे आणि ती हळूहळू शिकता येते. लक्ष, संयम आणि मानसिक शांती आवश्यक आहे.